राम राम मंडळी, कसे आहात सगळे? सो आज मी आली आहे Burj khalifaच्या वन ट्वेंटी टू फ्लोअरला atmosphere fine dine रेस्टॉरंटमध्ये. माझी खूप इच्छा होती की अशा मस्त फॅन्सी रेस्टॉरंटमध्ये जायचं आणि तिकडचं जेवण ट्राय करायचं. नऊ हजार रुपयाचं लंच होतं पर पर्सन आणि मला बघायचं होतं की हे लोक एवढे कमी क्वांटिटी देतात आणि प्रेझेंटेशन छान करतात आणि त्याचे पैसे लावतात, तर हे काय आहे? आता तुम्ही आमचा फीडबॅक बघा की आम्ही खरा रिअल फीडबॅक दिलेला आहे की जेवण कसं असतं एवढ्या मस्त स्टायलिश रेस्टॉरंटमध्ये.
हे काय नाही, ह्याच्यात काय नाही.
<laughs>
का होय? एवढंच.
काय आहे?
काकडी.
काकडीच आहे, खरंच काकडी आहे. काकडीमध्ये स्ट्रॉबेरी टाकली आहे.
हम्म. तू म्हणजे ना आपण जे फेकतो काकडी टाकतो.
काकडी स्ट्रॉबेरी. हा, जे शेवटचं काकडीचं आपण जे फेकतो ते आहे, आणि त्याच्यावरती स्ट्रॉबेरी अशी अर्धी घुसवून ठेवली आणि काहीतरी एक सॉस टाकलाय.
हो.
कसला सॉस आहे? गोड आहे, आंबट आहे, तिखट आहे, तुरट आहे?
नॉर्मल आहे. काय कसलं सॉस आहे, काय कसलं सॉस आहे काय माहिती नाही.
<laughs>
आता हे तरी काय खारी वाटते.
खारी आहे की ब्रेड आहे? आणि वरती काही चीज आहे. चीज आहे.
आता ह्याला ह्याच्यात डुबून खायचं का चहा सारखं?
त्यांनी सांगितलेलं हे फर्स्ट खायचं, हे सेकंड आणि ते थर्ड. मग त्याच्यामध्ये बुडवून खायचं ते बघ. <laughs>
मी काय म्हणते, ह्याच्यात बुडवून एकदा ट्राय तर करूया.
हा, काय ते ते बघ, अंड्याचं आहे ना काहीतरी. खरा खरा फीडबॅक दे. चांगलं आहे, चांगलं आहे.
हे चांगलं आहे, पण एवढंच दातात अडकलं.
<laughs> एवढंच दिलंय. हे आपलं स्टार्टर आहे हा.
हे चाटत आहे का एवढंच?
हे स्टार्टर आहे आपलं. एवढंच स्टार्टर असतं, एवढंच खायचं.
हे जरा काय बघू,
नुसतं कसं तरी लागतंय का?
मजा नाही ना.
मजा नाही.
हमूस आहे, वेगळंच काहीतरी आहे.
हा, काय माहिती.
अंडे अंडे.
अंड आहे ना, म्हणूनच दीपित बोलला ना ते टोस्ट बरोबर खावा.
तोच संपला
टोस्ट संपला, दोन दोन तीन घासात संपला ना. तिसरा पण तू छोटा ठेवलायस म्हणून, नाही तर दोन घासातच संपतोय.
म्हणून.
बस स्टार्टर एवढंच मिळालं.
एवढं मला मला काय वाटलं माहिती का, पहिलं हे ना काहीतरी केक बिक
काहीतरी आहे. <laughs> ही आहे वन ट्वेंटी टू फ्लोअर वरती येऊन खायची मजा. तोंड बघा, तोंड बघा.
ना, असं मस्त काय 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 हापटायची सवय.
<laughs>
काय एवढूस एवढूस.
हा, ती काकडी तर कुठे गेली कळली पण नाही. <laughs> ऍक्च्युली खरंच खारी आहे.
हम्म.
या रेस्टॉरंटमध्ये यायच्या आधी मी माझ्या हस्बंडला व्हिडिओ कॉल केला, इकडचं मेनू कार्ड दाखवलं आणि आणि मग त्यांनी मला सांगितलं यातलं काय काय ऑर्डर करायचं. आणि हे जे काय आम्हाला स्टार्टिंगला मिळालं आहे ते प्री स्टार्टर शेफ स्पेशल. त्या कोणता पदार्थ आम्ही पहिला खायचा, कोणता पदार्थ आम्ही दुसरा खायचा, तिसरा खायचा, हे सगळं आम्हाला तिथे ऑलरेडी त्या लोकांनी सांगितलेलं. त्याच्यामुळे ते छोटे छोटे पोर्शनमध्ये होतं. तर हे खाण्यामध्ये काय स्ट्रगल लागतो ना, हा सगळा बघा तुम्ही <laughs> शायनिंग मारण्यात.
हे असं किती मी क्रॉप करणार आहे नंतर हे सगळं रिअल स्ट्रगल हे सगळं आहे ना, हे सगळं ऐक ना,
काल आम्ही तेच हसत होतो. गोल्डन बिर्याणीचं ज्योती हिने टाकलं होतं ना, अं,
ऐक, हे सगळं क्रॉप होणार आहे नंतर. चांगल्या व्हिडिओमध्ये हे येणार नाही. आता हे येणार. काय घेतलं आवरासारखं कसं लावू ग मी, कसं करू दीप, माझं सगळी अवस्था खराब झाली. व्हिडिओ कंटिन्यू ठेवलायस ना, ठेव, कारण माझ्या ऑडियन्सला रियालिटी कळणं फार गरजेचं आहे की हा स्ट्रगल किती आहे.
व्हिडिओ हसतोय, ते व्हिडिओ माझा हसताना आला.
जे लोक मिरचा आणि चपाती खातात नाश्त्याला, त्यांनी इथे येऊन हे असं काहीतरी खायचं असेल, हा स्ट्रगल खूप मोठा आहे. ज्यांना शायनिंग मारायचीच असेल
ते तरी मारू शकतो असं.
तरी मारू शकता. आपण आहे ना कुठे कमी नाही पडलं पाहिजे. गावी गेलो तर चटणी भाकरी पण खाता आली पाहिजे आणि इथे असं बसलं ना तर शायनिंग मारून ह्यांचं पण खाता आलं पाहिजे. <laughs> आता बघा, मी एवढं सगळं मागचं स्ट्रगल झाल्यावर आता मी स्टाईल मारणार आहे.
वा, कडूम कडूम आवाज पण आला.
कुडुम कुडुम ब्रेड बटर, खतरनाक बटर, ऑर्गॅनिक, छान आणि ऑफकोर्स मल्टीग्रेन असणार, छान आहे. इथे येऊन आहे ना महागातला खातोय ना, शरीराला पण चांगलं लागतं. आणि नखरा लय. हे उकडलेलं अंड आहे, हे काहीतरी असं क्रिस्पी सारखं आहे आणि क्रीम आहे. अशी डिश मागवली ज्याचं नाव पण घेता येत नाहीये. तर बघू. उकडलेलं अंड
ऑर्गॅनिक.
छान आहे. आपण व्हाईट सॉसचा पास्ता वगैरे खातो ना तशा टाईपमध्ये.
तो म्हणला ना पार्मोझिन चीज आहे त्याच्यामध्ये.
फक्त आहे ना असं पास्ता बिस्ता द्यायला पाहिजे होतं. अंड दिले, एकच अंड दिले. एक अंड कोण देत आहे? मी इशूसाठी घरामध्ये तीन अंडी बॉईल करून आली. काय हे सगळी नाटकी खायला खायची करायची. पालक बिलक पण आहे ह्याच्यामध्ये. आता बघा हे असं ते येत नाहीये, मी खूप ट्राय करते. अरे ये ना, घुस इथं जवळ ये, व्हिडिओसाठी तरी ये यार. व्हिडिओसाठी पण येत नाही. तुम्हाला दाखवायला पालक काय रुसली माझ्यावर, एवढीशी आली. छान आहे. सॅल्मन बरोबर ती आमटी कसली कसली आमटी दिली ती का?
कसली तरी आमटी दिली आता.
चांगलं आहे,
फिश मस्त आहे. आमटी पण छान आहे जरा आंबट आंबट.
छान आहे ना कॉम्बिनेशन, छान वाटतंय ना.
हे काय बघू
आंबट आहे.
हे आपण त्याचा पराठा बनवतो बघ, मुली मुली पराठा मुली.
मुळा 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 दिलाय. अच्छा, मुळा येतो एकशे बावीसाव्या माळ्यापर्यंत पण येतोय मुळा. ओके, आणि हे काय साईडला नुसते कोथिंबीर कोथिंबीर
हम्म हे तर ते हे ना कोथिंबीर.
कोथिंबीर आहे.
आणि हे कशाचे तरी अंडे आहेत, हे ह्याच मच्छीचे अंडे आहेत.
ही मच्छीची अंडी आहेत ना, खाऊन बघ मच्छीची अंडी.
हम्म बापरे, कसं खाऊ डायरेक्ट अंडे?
हा खा खा, शिजवलेली आहेत, चांगली आहे, चांगली आहेत ना, म्हणून बोलला मला घे म्हणून.
पण ऍक्च्युली टेस्टी आहे. हम्म टँगी टँगी फ्लेवर आहे, टँगी फ्लेवर.
टँगी फ्लेवर आहे ना. भात आहे,
हम्म
शिजवलं नाही. हे काय आहे ग? काय माहिती काय आहे, खाऊन बघते. हा ते हा पण छान आहे. अशी झाडं फुलं येतात मध्ये मध्ये, पण छान आहे. थोडं कच्चं वाटतंय मला, शिजवायला पाहिजे जरा. ओके आहे.
ते खा ना, ते गोळी खा, गोळी,
हे तांदळाच्या पापडासारखं खारट आहे काहीतरी. हे गोड आहे, क्रीम सपाक आहे. असं हे सगळं मिक्स केलं तर चांगलं लागतंय. अजून इथून काहीतरी खालून काय काय येते नवीन. हे कमी गोड आहे.
ते गोळी खा ना, गोळी.
हा ब्रेड आहे तळलेला.
हे ठीक आहे. ज्यांना कमी गोड आवडतं त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. डायबिटिक पेशंटने हे मागवा. हे नारळाची खीर, नारळाची क्रीम आणि अं, छान आहे ना. पापुद्री कसली आहे? ते बत्ताशे काहीतरी असतात तशा टाईपमध्ये, फक्त त्याचा शेप वेगळा आहे.
दिवाळी दिवाळी म्हणून तुला बत्ताशे दिला असेल त्यांनी.
हम्म.
दिवाळीचे बत्ताशे.
हे छान आहे. ज्यांना कोकोनट आवडतं त्यांनी हे खाऊ शकता. हे छानच आहे.
पण ह्याच काय करणार?
हे छान आहे, आंबट गोड असं.
हम्म.
मी खाते ज्या स्पीडने समजून जावा.
चांगलं आहे.
चांगलं आहे. ज्यांना कोकोनट आवडतं ना.
हम्म.
सगळं जेवण झाल्यानंतरही त्यांनी विचारलं की चहा कॉफी काही घेणार का, तर माझ्या फ्रेंडने मस्त कॅपेचिनो घेतली म्हणजे जेवल्यानंतर. आणि नऊ हजार रुपये per person, it's not bad. आणि जेवण पण खूप छान. आणि आधी वाटलं की एवढं कमी कमी देत आहेत, पण नाही, कमी कमी नाही आहे, हे खूप हेल्दी आहे आणि खूप छान आहे. आणि अशा स्टायलिश ठिकाणी कधी जाऊन एन्जॉय केलं पाहिजे.
आता ॲटमॉस्फिअरच्या वॉशरूममध्ये आपण आलोय. मी तुम्हाला वॉशरूम दाखवते कसं आहे. ठीक.
काय खतरनाक वॉशरूम व्ह्यू आहे, मला तर एकदमच आवडला. आणि जे लोक इथे बुर्ज खलिफामध्ये राहतात डेफिनेटली त्यांनाही असा वॉशरूम व्ह्यू मिळत असणार. तर जे जे लोक दुबईमध्ये आलेत आणि ॲटमॉस्फिअरमध्ये ज्यांनी व्हिजिट केली, मला नक्की कमेंट करून सांगा तुमचा अनुभव कसा होता. आणि ज्या लोकांना फिरायला भरपूर आवडतं, जे लोक दुबईमध्ये येणार आहेत त्यांनी नक्की ॲटमॉस्फिअरला व्हिजिट करा. ज्यांना असं फॅन्सी फाईन डाईन रेस्टॉरंट, जरा स्टायलिश फूड वगैरे खायची आवड असेल तर त्यांनी नक्की इकडे व्हिजिट करा. आणि आला तर मला नक्की टॅग करा माझा व्हिडिओ बघून आलाय म्हणून. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी कशी दिसते ते पण सांगा खरंच.